मुसळधार पावसात घनदाट जंगलात बांधलेली विदेशी महिला सगळ्यांनाच आठवत असेल. अनेक दिवस उपाशी असलेली तिची अवस्था बघण्यासारखीही नव्हती. पण तीच महिला आता ठणठणीत झालीय. तिला मनोरुग्णालयातून देखील डिस्चार्ज मिळालाय. आता पुढे त्या महिलेचं काय? ती जाणार कुठे, राहणार कुठे? सुरुवातीला तिनं खोटी माहिती का दिली हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सिंधुदुर्गच्या जंगलात बांधलेल्या अवस्थेत सापडलेल्या विदेशी महिलेला उपचारानंतर तिची मानसिक स्थिती पाहून मनोरुग्णालयात पाठवण्यात आलं. गेल्या दोन महिन्यांपासून तिच्यावर प्रादेशिक मनोरुग्णालयात उपचार सुरू होते, पण आता तिला डिस्चार्ज देण्यात आलाय. या दरम्यान तिची आई, चुलत भाऊ हे डॉक्टरांच्या संपर्कात होते. ती आता बरी झाल्यानं तिला डिस्चार्ज दिला असून या महिलेला पोलीस बंदोबस्तात मुंबईला पाठवण्यात आलंय. पहाटेच्या विमानानं ती अमेरिकेला देखील जाणार असल्याची माहिती रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संघमित्रा फुलेंनी दिली.
मॅडम, सिंधुदुर्गच्या जंगलामध्ये एक मह अमेरिकन महिला सापडली होती. अं, तिला उपचारासाठी आपल्याकडे आणले, काय सांगाल?
सदर महिला आज पहाटे जिल्हा शल्य चिकित्सक सिंधुदुर्ग यांनी संदर्भित केल्यामुळे एकशे आठ रुग्णवाहिकाने आमच्या इथं दाखल झालेली आहे. तिला मानसिक उपचारची गरज आहे आणि हे सगळं जे प्रकरण घडलं आहे त्याच्यामुळे ती थोडंसं खचलेली दिसते आणि ते उपचार आम्ही इथं तिला सुरू केले.
साधारण ती काय उपचाराला प्रतिसाद देते, कसं काय?
हां, ती खूप उत्तम प्रकारे प्रतिसाद देते. हे रिजनल मेंटल हॉस्पिटल आहे. चार जिल्ह्यांना केटर करतो आम्ही, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली आणि रत्नागिरी. त्यामुळं इथं आमच्याकडे संदर्भित केलेलं आहे आणि तिचं असेसमेंट, सायकेट्रिक असेसमेंट आता अजून आम्ही करतो आहे आणि ऑब्झर्वेशन खाली तिला ठेवलं.
आपण स्वतः तिची तपासणी केली का?
येस, मी पण केले, आमचे सायकेट्रिस्ट पण केलेत. हो.
आणि अन्य डॉक्टर कोण येणार आहे?
हां, आता सिव्हिल हॉस्पिटलशी आम्ही संपर्क साधला आहे. तिला फिजिशियन, सर्जन, थोडं पायावर जखमा आहेत त्याच्यामुळं सर्जन, सायकोलॉजिस्ट आणि फिजिओथेरपिस्ट ह्यांना आम्ही मागणी केली आहे, तर ते येऊन तिला बघून दोन टाईम बघून जाणार आहे.
संवाद साधताना काय विशेष काय वाटतं?
संवाद साधताना ते इंग्रजी भाषेमध्ये बोलतात आणि ते सांगतात सगळं काय आहे ते सांगतात. ते दहा वर्ष तमिळनाडूमध्ये होते, योगा शिकवत होते, योगा शिकवतात आणि शिकतात पण, त्याच्यासाठी ते इथं आलेले आहेत. आणि त्यांचे आई वडील म्हणजे इथले खूप हे आहेत म्हणून त्यांचं नाव तसं त्यांनी ठेवलं असं ते सांगितलं.
आता प्राथमिक आता प्राथमिक तुम्ही चेकिंग केल्यानंतर त्या मेंटली डिस्टर्ब आहेत असं तुम्हाला जाणवतं?
साईबाबांचे भक्त आहेत ते. हां, आहेत असं वाटतंय, त्यामुळं आम्ही ऑब्झर्वेशन खाली ठेवतो असं आहे आणि उपचार सुरू केले ते.
पण सुरुवातीला दिलेली खोटी माहिती, पतीचा बनाव, खोटा पत्ता हे सगळं तिनं का केलं या संदर्भातही डॉक्टरांनी माहिती दिली.
ती ॲक्च्युली ते मानसिक आजारामध्ये असं हॅल्युसिनेशन म्हणजे असं वाटणे किंवा दिसणे जे खरं नसतो बट त्यांना तसं वाटत असतो. तर त्या ह्याच्यामधून तिनं असं केलं असं तिचं म्हणणं आहे. तर ह्या आजारामध्ये हे असे लक्षणं असतात आणि नैराश्यामध्ये गेलं तर व्यक्ती असे टोकाचे पावलं उचलू शकतो आणि त्याच्यामधून ते झालं असावं. आणि तिनं तसं कबुली पण दिलं आहे की मी माझ्या नैराश्यामधून दुःखी होते आणि कदाचित.
त्यामुळं सगळ्यांचीच उत्सुकता ताणली गेलेल्या या घटनेचा अखेर शेवट झाला. ती महिलाही बरी होऊन आपल्या देशात परततीये. पण एकूणच सुरुवातीला रहस्यमयी वाटणाऱ्या या घटनेबद्दल आता तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.